नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ MSCET 2025-26साठी आपण सामान्य ज्ञान या टॉपिकमधला क्रांती व उत्पादने हा आपण परीक्षेच्या अनुषंगानं महत्त्वाचा असणारा टॉपिक बघतोय. तर यामध्ये आपल्याला परीक्षेत वेगवेगळ्या क्रांती आणि त्या संदर्भात त्याला कशाच्या संदर्भात झाल्या, कुठल्या उत्पादनाच्या संदर्भात झाल्या, अशा संदर्भात क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर ते जे आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याचबरोबर बघा, MOCK TEST आपण देतोय, तर ह्या MOCK TEST आपण 100 रुपयाला देतोय. एकूण 5 MOCK TEST देतोय. जर समजा कुणाला हवे असतील तर खाली जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता. ठीक आहे, बघा कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये क्रांती आणि त्या उत्पादनाच्या अनुषंगाने माहिती दिलेली आहे. बघा, नीलक्रांती. नीलक्रांती कशाच्या संदर्भात होती? नीलक्रांती ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित होती. ठीक आहे, नीलक्रांती मत्स्य उत्पादनाशी संबंधित होती. पीतक्रांती. पीतक्रांती कशाच्या संदर्भात होती? तेलबिया उत्पादनाशी निगडीत आहे. करडी क्रांती कशा संदर्भात आहे? खताचं उत्पादन या संदर्भात आहे. धवल क्रांती, धवल म्हणजे श्वेतक्रांती त्या संदर्भानं. ठीक आहे, दुग्ध उत्पादनाशी संबंधित आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा चंदेरी क्रांती कशाशी संबंधित आहे? चंदेरी क्रांती अंडी उत्पादन. तंतु क्रांती. तंतु क्रांती कशाशी संदर्भित आहे? कापूस उत्पादनाशी संबंधित आहे. तपकिरी क्रांती कशाशी संबंधित आहे? तपकिरी क्रांती कोको उत्पादनाशी संबंधित आहे. त्याचबरोबर बघा गुलाबी क्रांती कशाशी संबंधित आहे? गुलाबी क्रांती कांदा उत्पादनाशी संबंधित आहे. कृष्ण क्रांती कशाशी संबंधित आहे? पेट्रोलियम क्षेत्र. हरित क्रांती अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. सुवर्ण क्रांती मधुमक्षिका आणि फळ उत्पादनाशी संबंधित आहे, सुवर्ण क्रांती. ठीक आहे, लाल क्रांती कशा संदर्भात आहे? टोमॅटो किंवा मांस उत्पादनाशी संबंधित आहे. ठीक आहे, गोल क्रांती कशा संदर्भात आहे? बटाटा उत्पादनाशी संबंधित आहे गोल क्रांती. त्यानंतर बघा अमृत क्रांती कशाशी संबंधित आहे? नद्या जोड प्रकल्पाशी संबंधित आहे. कोणती? अमृत क्रांती. ठीक आहे, इंद्रधनुष क्रांती कशाशी संबंधित आहे? कृषी क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट क्रांती आहे ही. ठीक आहे, पुन्हा एकदा शॉर्टमध्ये बघूया. नील क्रांती मत्स्य उत्पादन, पीत क्रांती तेलबिया उत्पादन, करडी क्रांती खत उत्पादन, धवल क्रांती दुग्ध उत्पादन, चंदेरी क्रांती अंडी उत्पादन, तंतु क्रांती कापूस उत्पादन, तपकिरी क्रांती कोको उत्पादन, गुलाबी क्रांती कांदा उत्पादन, कृष्ण क्रांती पेट्रोलियम क्षेत्र, हरित क्रांती अन्नधान्य उत्पादन, सुवर्ण क्रांती मधुमक्षिका किंवा फळे उत्पादन, लाल क्रांती टोमॅटो किंवा मांस उत्पादन, गोल क्रांती बटाटा उत्पादन, अमृत क्रांती नद्याजोड प्रकल्पाशी संबंधित आहे. इंद्रधनुष क्रांती कृषी क्षेत्रातील सर्वश्रेष्ठ क्रांती आहे इंद्रधनुष क्रांती. ठीक आहे, बघा यामध्ये आपण सर्व क्रांत्या ह्या बघितलेल्या आहेत. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच लॉ सीईटीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर व्हॉट्सॲप करा, संपर्क करा. Thank you very much.